ये इन्होंने बोले चलो भजे खाने को, चाय पीने को. काही घोषणा असलं घोषणा द्या.
युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाचा, युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाचा.
थोडं जोरात जोरात घोषणा द्या, जोरात.
कारवाई, अधिकाऱ्यावर कारवाई, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, भ्रष्टाचारी व कॉन्ट्रॅक्टरशिप करणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो. युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाचा. आज दिनांक 30 रोजी उपोषणाला बसत आहोत. आपल्या त्याच्यात प्रमुख मागण्या आहे, जे भ्रष्ट अधिकारी जे विनाकारण 1.3 जी सुविधा असती गव्हर्नमेंटची, 1.3 पैसे भरून घेऊन ज्या ग्राहकाला अर्जंट काम करण्याची गरज असते ते स्वखर्चाना लाखो रुपये खर्च करून त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे कामे आम्हाला विद्युत ठेकेदारांना देतात. तर ते मंजूर करण्यासाठी हे भ्रष्ट अधिकारी अव्वाच्या सव्वा पैशाची मागणी करून विनाकारण काही त्रुटी काढून महिना महिना, दोन दोन महिने, चार चार महिने फाईल सँक्शन करीत नाही आणि ग्राहकाची हेळसांड होते. ग्राहकाला अर्जंट असतं, काही त्यांचे ऑर्डर असतात कंपनीचे, त्यांना मोठमोठ्या कंपन्यांचे त्यांना ऑर्डर आलेले असतात. त्याच्यासाठी त्यांनी गव्हर्नमेंटची स्कीमचा फायदा न घेता, कारण गव्हर्नमेंटची स्कीम सँक्शन होण्यासाठी 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागतो. भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा. सुनील डोंगरे, महेश पाटील निलंबित. संतोष डोंगरे, महेश पाटील निलंबित.
महावितरणच्या कार्यालयासमोर उपोषण चालू आहे, कशाबद्दल आहे ते आमच्या दर्शकांना सांगा.
महावितरण कार्यालयाच्या समोर उपोषणाला आम्ही युनायटेड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने बसलेलो आहे. या भ्रष्ट अधिकारी जे गुत्तेदारी करतात आणि आमच्यावर उपासमारीची वेळ आणलेली आहे. सगळे गुत्तेदार उपासमारीच्या वेड्यात गुंतलेले आहे. या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
कोणकोणत्या मागण्या घेऊन बसलेले आपण?
आमच्या 7 मागण्या आहे. प्रमुख मागणी आहे गुत्तेदारी बंद झाली पाहिजे आणि टाइम बॉन्ड कार्यक्रम राबवला गेला पाहिजे.
आपली मागणी मान्य न झाल्यास मग तुमचे काय पुढचे पाऊल असेल?
पुढचे पाऊल आम्ही गनिमी काव्यानं वेगवेगळे आंदोलन आम्ही करणार आहोत इथे.
आपलं नाव?
भरत कदम पाटील.
सर, आपण कोणकोणत्या मागण्यासाठी इथे बसलेलो आहोत, सविस्तर सांगा.
मी Navnath Tejal, United electrical contractor संघाचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. आज दिनांक 30 रोजी महावितरण कार्यालयासमोर उपोषणास बसलो आहोत. आमच्या या उपोषणाच्या प्रमुख मागण्या, जे भ्रष्ट अधिकारी आहे त्यांना निलंबित करण्यासाठी व त्यांची सुरू असलेली ठेकेदारी बंद करण्यासाठी, तसेच 1.3च्या कामासाठी एक टाईम बॉन्ड नेमून द्यावा, त्याची SOP आम्हाला सादर करावी यासाठी आणि अशा अनेक मागण्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलो आहोत. त्या गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना या दखल घ्यावीच लागेल या स्वरूपाचं आंदोलन आता आम्ही तीव्र करणार आहोत. हे अधिकारी एकामेकाची चमडी वाचवण्यासाठी एवढं तत्पर असतात, तेवढं त्यांनी ग्राहकासाठी बी तत्पर राहावं. ठेकेदार हा महावितरण कंपनीचा एक दुवा आहे, ग्राहकातला आणि वितरण कंपनीतला दुवा आहे. आम्हाला योग्य ती इज्जत द्यावी, योग्य ते आम्हाला काम द्यावं, आमचं काम त्यांनी हिरावून घेऊ नये यासाठी आम्ही वारंवार यांच्याकडे पाठपुरावा करतो. पण हे गेंड्याच्या चमडीचे हे त्यांचीच चमडी वाचवण्यामध्ये जास्त मशगूल असतात. यांना ग्राहकाशी व ठेकेदाराशी काही देणं घेणं नाही. अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्याच्या विरोधात इथून पुढे आम्ही तीव्र स्वरूपाचे जन आंदोलन उभे करणार आहोत व भ्रष्टाचारात गुंतलेल्या अधिकाऱ्याला जो वाचवणारा मोठा मासा आहे त्या माशाच्या तोंडाला काळं फासण्याचा आम्ही इथून पुढचा आमचा नियोजित कार्यक्रम राहणार आहे.
ठीक आहे, आपलं नाव सर?
माझं नवनाथ तेजाळ.
सर, आपल्यासोबत कोण कोण बसलेले त्यांचे नाव?
आता माझ्यासोबत इथं भारत कदम, दिलीप मुळे, शौकतभाई, अजून किशोर लोखंडे आदी उपोषणात बसलेले आहेत.
धन्यवाद सर.
गुत्तेदारी करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? महावितरणच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.